Yeoor परिसरातील नागरिकांना काल पुन्हा एकदा रस्त्यावर उतरावं लागलं. येऊरमध्ये विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या शेवटचा सामना बघण्यासाठी प्रचंड मोठ्या संख्येने नागरिक आले होते. मात्र यामुळे या परिसरामध्ये प्रचंड गोंगाट देखील निर्माण झाला होता. द भारत आणि दक्षिण आफ्रिकेचा हा सामना पाहण्यासाठी विविध हॉटेल्सने मोठे स्क्रीन लावले होते. यावेळेस मद्यप्राशन करून तरुण तरुणी इथे गोंधळ घालत असल्याचं लक्षात येत होतं. यामुळे इथल्या ग्रामस्थ प्रचंड मोठ्या प्रमाणात हैराण झाले होते. काही जण तर मद्याच्या बाटल्या घेऊन रस्त्यांवर फिरतानाचं चित्र बघायला मिळत होतं. संजय गांधी राष्ट्रीय उद्यानातील येऊर परिक्षेत्रात अनेक बेकायदा हॉटेलं आणि ढाबे उभारण्यात आले आहेत. या ठिकाणी रात्री अकरा नंतर देखील अनेक हॉटेल बेकायदेशीरपणे सुरू असतात. गेल्या वर्षी वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी या प्रकरणावरनं वनविभाग, पोलीस आणि ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन सूर्यास्तानंतर वनपरिक्षेत्रात प्रवेशबंदीचे आदेश दिले होते. असे असताना येथे प्रवेश सुरूच आहे असं यावेळी स्पष्ट झालं. शनिवारी रात्री भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यामधील क्रिकेट सामना पाहण्यासाठी गर्दी झाली होती. येऊरच्या ढाब्यांवर मोठ्या संख्येने क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. मात्र आदिवासी पाड्यातील एका महिलेला वैद्यकीय उपचारासाठी रात्री नेलं जात होतं. वाहतूक कोंडीमुळे महिलेला रुग्णालयात नेत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणात हाल झाले असल्याचं देखील यावेळेस येऊरकरांनी सांगितलं.
प्रशासन, हॉटेल यांचं साटेलोट आहे. एक्साईजवाले खाली इथे जवळजवळ वरती शंभर बार आहेत. एक्साईजवाल्यांना, पोलीसवाल्यांना माहीत नाही काय? या सगळ्यावर न जाता ज्या दिवशी ह्यांना त्रास होतो, जे आदिवासी आहेत, इथले मूळ निवासी आहेत, येऊर गावात यांचा जन्म झाला, हिचा झाला असेल, याचा झाला असेल, हिचा झाला असेल. मी इथे चाळीस वर्ष येतो, मी अनेक गावकऱ्यांना स्वतः ओळखतो. शांतपणाने राहणारे गाव आहे, यांच्यात कुठलंही दारूचं व्यसन नाही. एवढंच नाही, हे पोलीस पण त्याला साक्ष आहेत.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.